नमस्कार, आज आपण बनवणार आहोत सुकं चिकन. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी स्वच्छ धुवून घेतलेलं एक किलो चिकन घेतलं आहे आणि ही एक किलोची कोंबडी आहे. तर एक किलोचीच कोंबडी कधी पण घ्यायची, त्यामुळे भाजीला टेस्ट छान येते. इकडे एक टोमॅटो, दोन कांदे, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. तर इथे मसालेमध्ये तुम्हाला सांगते, धना पावडर एक चमचा, एक चमचा चिकन मसाला, एक चमचा कांदा लसूण चटणी, काश्मीरी लाल लाल मिरची पावडर, हळदी पावडर, एवढं सगळं घेतलं आहे. हिरव्या मिरच्या, अद्रक लसूण आणि कोथिंबीरीचं हे वाटण आहे. आपल्याला मीठ लागणार आहे. चला सर्वप्रथम कढई ठेवून घेऊया. गॅस पेटून घ्यायचा आहे. तर भरपूर सारं तेल घालायचं आहे. आता तेल गरम होतंय तोपर्यंत आपण ना तर सर्वप्रथम हे जे मसाले घेतले होते ना ते सगळे ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. चवीनुसार मीठ पण टाकून घ्यायचं आहे आणि हे जे वाटण बनवलं होतं ना हे पण टाकून घ्यायचं आहे. हे वाटण टाकून घेतलं आहे. आता छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण मसाला लागला गेला पाहिजे. तर बऱ्यापैकी मसाला आता लावून घेतला आहे. प्रथम तेलामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. आता मी त्याच्यामध्ये तेजपान, छोटा तुकडा दालचिनी, दोन लवंग आणि दोन मिरी एवढंच घातलेलं आहे. ह्याच्यापेक्षा जास्त घालायचं नाही आहे, नाहीतर उग्र वास येतो. आता आपण ना टोमॅटोसुद्धा घालून घेणार आहोत. छान कांदा टोमॅटो एकदम शिजून घ्यायचा आहे. तर आता ना आपण जे चिकन घेतलं होतं ते पण त्याच्यात घालणार आहोत.
तर इथे मी चिकन मिक्स करून घेतलं आहे. मिक्स करून घेतल्याच्या नंतर ना थोड्या वेळ झाकण ठेवून घ्यायचं. गॅस कमी करायचा आहे, मीडियम.
मध्ये चेक करत राहायचं, नाही तर तळाला लागू शकतं. तर ना इथे आपल्या चिकनला छान असं पाणी सुटलेलं आहे आणि मी वरतून पण अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे.
तर इथं.
तेवढंच पाणी टाकायचं. तुम्हाला जर पातळ ग्रेव्ही पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्या हिशोबाने पाणी ॲड करा. तर आता इथे पुन्हा झाकण ठेवून छान असं मऊ चिकन शिजून घ्यायचं आहे. तर फायनली ना आपलं चिकन इथे शिजलं गेलं आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान मस्त असं तोंडाला पाणी सुटेल इतकं छान झालं आहे आणि आणि सुगंधसुद्धा खूप छान येतो आहे चिकनचा, तरी पण खूप मस्त आली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.